घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मुंबई गोवा महामार्गावर हळवल फाट्यानजीकच्या गडनदी पुलावर गुरुवारी पहाटे कंटेनरला अपघात झाला. अपघातात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नसून संरक्षक कटड्यामुळे मोठा अनर्थ टळला. ओरोसहून रत्नागिरीच्या दिशेने जाणारा कंटेनर क्रमांक MH 12 LT 7309 गुरुवारी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास हळवल फाट्यानजीकच्या गडनदी पुलावर आला असता वाहनाचा तोल जाऊन तो सरळ पुलाच्या कठड्याला जाऊन धडकला. पुलावरील पथपद आणि कठड्याच्या मधोमध कंटेनर अडकला. त्यामुळे कंटेनर थेट गडनदीच्या खोल पात्रात कोसळण्यापासून वाचला. अपघाताची स्थिती पाहता काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. कारण जर कंटेनर कठड्याला न अडकल्याने नदीपात्रात कोसळला असता तर मोठा जीवित व आर्थिक अनर्थ घडला असता. या अपघाताचे नेमके कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. या अपघाताचे नेमके कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. अपघातानंतर महामार्गावरील काही काळ वाहतूक खोळंबली होती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.